नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पोह्याचे पापड बनवणार आहोत. अतिशय टेस्टी असे हे पापड लागतात, बनवायला फार सोपे आहेत आणि विशेष म्हणजे आज जे आपण पोह्याचे पापड बनवणार आहोत ते तेलाचा एक थेंबही न घालता बनवणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता पापड तळायच्या अगोदर केवढीसा होता आणि तळल्यानंतर अगदी तिप्पट झालेला आहे. मस्त, आणि आवाजावरून सुद्धा तुम्हाला समजलंच असेल, अगदी कुरकुरीत खुसखुशीत असा हा पापड बनतो. फक्त दोन कप पोह्यापासून आपण सत्तर ते ऐंशी पापड बनवू शकतो. रेसिपी फार सोपी आहे, पण प्रत्येक स्टेप त्याची महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपले पोह्याचे पापड बनवून घेण्यासाठी इथे पहा मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. पोहे हे मी छान चाळून घेतलेले आहेत आणि पोह्याचे पापड बनवून घेण्यासाठी जे जाड पोहे असतात ते घ्यायचे आहेत. तर पहा इथे मी जाड पोहे घेतलेले आहेत. पोहे छान चाळून घ्यायचे, साफ करून घ्यायचे. तर इथे मी पोहे छान चाळून घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर पहा इथे मी कढईमध्ये पोहे घेतलेले आहेत. गॅस हा मंद आचेवरती ठेवलेला आहे आणि मंद आचेवरती एक पाच मिनिट आपण हे पोहे छान भाजून घेऊयात. मंद आचेवरती पोहे भाजून घेतले तर ते छान कुरकुरीत भाजले जातात आणि जर हाय फ्लेमवरती भाजले गेले तर ते करपले जातील. त्यामुळे अगदी मंद आचेवरती पाच मिनिट आपण हे पोहे भाजून घेऊयात. तर पहा उन्हाळ्याला तर सुरुवात झालेली आहे. आपल्या चॅनलवरती सुद्धा मी अगोदर सुद्धा बरेच उन्हाळ्याचे पदार्थाचे रेसिपी अपलोड केलेले आहेत, तुम्ही त्या पाहू शकता. आणि उन्हाळ्याच्या ज्या काही मी येणाऱ्या रेसिपीज टाकणार आहे त्याची नोटिफिकेशन मिळण्यासाठी तुम्ही जो बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे सर्व नोटिफिकेशन तुम्हाला अगोदर मिळतील. चला तर पाच मिनिट झालेले आहेत, पोहे आपले छान भाजले गेलेले आहेत. अशाच प्रकारे पोहे भाजून घ्यायचेत, खूप जास्तसुद्धा भाजून घ्यायचे नाहीत. हे पहा अगदी हाताने सुद्धा चुरा होतो याचा, अशा प्रकारे भाजून घ्यायचेत मस्त. आता पोहे आपण भाजलेले आहेत, आता आपण ते थंड करून घेऊयात. तर इथे पहा पोहे छान असे थंड झालेले आहेत. पोहे आपल्याला थंडच करून घ्यायचे आहेत. तर आता पोहे थंड झाल्यानंतर ते आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचेत. तर पहा इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पोहे घेते. तर थोडेसे पोहे मी याच्यामध्ये काढून घेते, थोडे थोडे करून बारीक करायचे म्हणजे ते छान बारीक होतील. तर इथे आता पहा जे पोहे आहेत ते मी मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता पीठ झालेलं आहे आपल्या पोह्यांचं. अशाच प्रकारे बारीक पीठ होईपर्यंत आपण हे पोहे आहेत ते फिरवून घ्यायचेत मिक्सरमधून. आणि आता हे बारीक केलेले पोहेचं पीठ आहे ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर खाली एक मी भांडं घेतलं आहे, त्याच्यावरती चाळण ठेवते आणि चाळणीने आता हे चाळून घ्यायचं आहे. आणि पहा ही जी पोह्याची उरलेली कणी आहे वरती ती पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची आहे आणि बाकीचे उरलेले पोहे थोडे थोडे करून आपण आता ते वाटून घेऊयात आणि वाटून घेतल्याच्या नंतर चाळून घ्यायचेत.
तर पहा, मी सगळे पोहे मिक्सरमधून फिरवून घेऊन ते चाळणीने चाळून घेतलेले आहेत आणि पहा छान बारीक असं हे पोह्याचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला पोह्याचे पीठ बनवून घ्यायचं आहे. पोह्याचे पापड बनवून घेण्यासाठी आपलं पीठ तयार आहे. आता हे जे पीठ आहे ते मी हे पहा या वाटीच्या मापाने मोजून घेते. तर एक वाटी पीठ मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेते आणि याच प्रकारे पोह्याच्या पिठाची दुसरी वाटीसुद्धा मी याच्यामध्ये घालून घेते. तर इथे मी पोह्याच्या पिठाच्या मोजून दोन वाट्या मी याच्यामध्ये घेतलेल्या आहेत आणि हे पहा हे जे बाकीचं उरलेलं पीठ आहे ते मी बाजूला ठेवलेलं आहे. तर पहा अर्धी वाटी पीठ शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजेच अर्धा किलो पोहेपासून आपल्याला अडीच वाटी पीठ मिळालेलं आहे. तर आपण दोन वाटीच्या पिठापासून पापड बनवणार आहोत आणि जे हे अर्धा वाटी पीठ आहे ते आपण पिठी म्हणून ठेवणार आहोत. तर आता मी हे बाजूला ठेवून घेते आणि आता हे दोन वाटी पीठ घेतलेलं आहे याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण जिरे पावडर घालून घ्यायची आहे. तर इथे मी एक ते दीड चमचा जिरे पावडर घालते. ही जिरे पावडर मी घरीच बनवलेली आहे. जिरे छान भाजून ते नंतर खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही रेडीमेड जिरे पावडरसुद्धा वापरू शकता. यानंतर आता याच्यामध्ये दोन चमचे पापड खार घालायचा आहे. पापड खार ही ते पापड बनवताना नक्की घालायचं आहे, याच्यामुळे आपले पापड जे आहेत ते छान खुसखुशीत बनतात. पापड खार घालून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये तीन चमचे लाल मिरची पावडर घालूयात. इथे तुम्हाला खूप जास्त तिखट पापड बनवायचे नसतील तर कमी जास्त सुद्धा करू शकता, पण इथे मी तीन चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे. मिरची पावडर घालून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि आता हे सगळे जिन्नस घालून झालेले आहेत. आता आपण हे सगळे जिन्नस या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर छान असे एकजीव होईपर्यंत आपण हे मिक्स करून घेऊयात. तर आता पहा पिठामध्ये हे सगळे जिन्नस आपण घातलेले आहेत ते छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता पापड बनवण्यासाठी सगळे मसाले घालून आपलं पीठ तयार आहे. इथे आता पहा मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. आता पहा ज्या वाटीच्या मापाने आपण पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीच्या मापाने आपण पाणी घ्यायचं आहे. तर दोन वाटी आपण पीठ घेतलेलं होतं याच्यासाठी चार वाटी पाणी घ्यायचं आहे. तर हे मेजरमेंट लक्षात ठेवायचं. दोन वाटी पिठासाठी इथे आपण चार वाटी पाणी घेतोय, हेच प्रमाण ठेवायचं म्हणजे आपले पापड अगदी योग्य प्रमाणामध्ये छान बनतात. आता हे जे पाणी आहे ते थोडंसं गरम होऊन देऊयात. इथे पहा पाणी छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले मिक्स करून घेतलेलं पोह्याचं पीठ घालून घेऊयात. तर हे आपण दोन वाटी पीठ घेतलेलं होतं आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं या पाण्यामध्ये. इथे मी गॅस हा मंद आचेवरतीच ठेवलेला आहे, अजून बंद केलेला नाही आहे. आणि मंद आचेवरतीच आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर पहा आपण जे प्रमाण घेतलेलं होतं पाण्याचं ते अगदी योग्य आहे आणि चार वाटी पाण्यामध्ये पहा आपलं जे पीठ आहे ते छान असं भिजलं जात आहे. इथे आता हे पीठ छान असं पाण्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर मी आता मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करते आणि लगेच याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर गॅस बंद आहे, बंद गॅसवरती आपण असंच पाच मिनिट झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे आपली पापडाची उकड छान अशी उकडली जाईल. तरी ते आता पहा पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूयात आणि तुम्ही पाहू शकता आपल्या पापडाची उकड छान अशी तयार आहे. अशा प्रकारेच पीठ छान असं उकडून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे ते आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. इथे पहा मी एक ताट घेतलेलं आहे. आता या ताटामध्ये ही जी पापडाच्या पिठाची उकड आहे ती या ताटामध्ये काढून घ्यायची आहे. आता ही पापडाच्या पिठाची उकड आपल्याला छान अशी मळून घ्यायची आहे. तर मी ते हातानेच मळून घेते, पण इथे पीठ जे आहे ते फार गरम आहे. तुम्हाला जर हाताने ॲडजस्ट होत नसेल किंवा तुम्हाला जर हाताने येत नसेल तर तुम्ही ते पेलाने किंवा ग्लासने सुद्धा करू शकता. तर आता हे उकड छान अशी मळून घेऊयात. इथे पहा हे जे पीठ आहे ते छान असं मी मळून घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला आणखीन मळायचं आहे. तर पहा हा जो मोठा गोळा आहे याच्यातला छोटासा गोळा मी बाजूला काढून घेते आणि जो उरलेला मोठा गोळा आहे तो दुसऱ्या एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून घ्यायचा आहे. तर पहा इथे मी एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. आता हो मोठा गोळा मी बाजूला ठेवून घेते. हो जो छोटा गोळा आपण बाजूला ठेवलेला आहे तो मी दुसऱ्या एका पिशवीमध्ये घालून घेते आणि ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अशा प्रकारे तो मळून घ्यायचा आहे. असं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मळून घेतला की तो छान असा मळला जाईल आणि पापडसुद्धा छान येतील. त्यामुळे पहा पिशवीमध्ये अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. तर पहा एखादा मिनिट आपण हे पीठ पिशवीमध्ये छान असं मळून घेतलेलं आहे आणि पहा आपला गोळा तयार आहे पापड बनवण्यासाठी. पीठ मस्त असं मळलं गेलेलं आहे. हे पहा अशा प्रकारेच पीठ मळून घ्यायचं आहे. मी एक पोळपाट घेतलं आहे. आता या पोळपाटवरती आपण जो पिशवीमध्ये छोटा गोळा मळून घेतलेला होता तो घेतेय आणि तो पुन्हा एकदा अशा प्रकारे मळून घ्यायचा आहे. तर हो गोळा मळून घेत असताना अशा प्रकारे पहा त्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि पहा व्हिडिओमध्ये दिसते त्या प्रकारे त्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे या पिठाला मी आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तर पहा चाकूच्या साहाय्याने मी एवढे असे गोळे करून घेते. जेवढ्या साईजमध्ये तुम्हाला पापड बनवायचा आहे तेवढा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पहा एवढा असा मी गोळा बनवून घेतलेला आहे. आता पहा कट करून घेतलेले गोळे आहेत त्याला आपल्याला छान असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर हातावरती ते छान असे गोलाकार देऊन घेऊयात.
तर इथे पहा पापड बनवून घेण्यासाठी आपल्या पिठाचे गोळे तयार आहेत. आता हे जे पापडाच्या पिठाचे गोळे आहेत ते आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर पहा मी इथे डब्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि या डब्याला झाकण लावून ते बाजूला ठेवून देते. आणि पहा पापड लाटण्यासाठी इथे मी एक गोळा घेतलेला आहे. आता हो गोळा आपण लाटून घेऊया. तर पहा जी पिठी आपण बाजूला ठेवलेली होती त्याच्यामध्ये बुडवून हो गोळा छान असा लाटून घ्यायचा आहे आणि छान असा पातळ पापड बनवून घ्यायचा आहे. तर पहा एकदा पिठी लावल्यानंतर याला पिठीसुद्धा लागत नाहीये, अगदी मस्त असे आपले पापड बनले जात आहेत. पापड बनवून घेत असताना त्याच्या ज्या कडा आहेत त्या अगोदर लाटून घ्यायच्यात, त्या छान पातळ करून घ्यायच्यात आणि पहा छान गोल असा पापड लाटून घ्यायचा आहे. तर इथे पहा मी पापड लाटून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता छान असा पातळ लाटून घेतलेला आहे आणि मस्त असा पापड लाटला गेलेला आहे, मस्त बनलेला आहे. आता अशाच प्रकारे आपण राहिलेले पापडसुद्धा बनवून घेऊयात. तर एक गोळा घेऊन पिठी ठेवलेली आहे आपण, त्या पिठीमध्ये बुडवून छान असा गोलाकार लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला जर पापड एकसारखे हवे असतील तर तुम्ही पापड लाटल्यानंतर कोणत्यासुद्धा झाकणाने किंवा डब्याच्या झाकणाने त्याला गोलाकार देऊन घेऊ शकता. जशा आपण पुऱ्या बनवतो ना त्याच प्रकारे तुम्ही बनवू शकता. तुम्हाला जसं पापड हवा असेल तसं तुम्ही बनवू शकता. तर इथे पहा मी चार पापड लाटून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे आपले पापड बनलेले आहेत. मस्त रंग आलेला आहे आणि याच प्रकारे छान पातळ असे लाटले गेलेले आहेत. आता हे जे पापड आहेत ते आपण सुकण्यासाठी ठेवून घेऊयात. तर आता इथे पहा मी एक सुती कापड खाली अंथरून घेतलेलं आहे. आता या सुती कापडावरती आपण हे पापड घालून घेऊयात. थोडेफार पापड इथे मी लाटून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे मी सगळे पापड लाटून घेणार आहे आणि हे पापड फॅनखाली किंवा उन्हामध्ये सुकवून घ्यायचेत, वाळवून घ्यायचेत. तुम्हाला जर ऊन नसेल तर तुम्ही हे पापड फॅनखाली सुद्धा सुकवून घेऊ शकता. तर दोन दिवस आता हे पापड आपण छान असे वाळवून देऊयात. तर इथे पहा मी पापड छान असे वाळवून घेतलेले आहेत. हे पापड मी फॅनखाली सुकवून घेऊन थोडा वेळ उन्हामध्ये ठेवलेले होते. खूप जास्त वेळ सुद्धा मी इथे उन्हामध्ये ठेवलेले नाही आहेत. आणि तुम्ही पाहू शकता रंग अप्रतिम आहे, छान पातळ असे पापड आपले बनलेले आहेत मस्त. तुम्ही पाहू शकता दिसायला सुद्धा फार छान पापड दिसत आहेत. याच प्रकारे ते खाताना सुद्धा अप्रतिम लागतात. पहा मस्त असे आपले पापड झालेले आहेत. आता आपण हे पटकन तळून पाहूयात कसे होत आहेत ते. तर इथे पहा मी कढईमध्ये तेल हे गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल इथे छान असं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पापड घालून पाहूयात. तर पहा अगदीच लगेचच छान असा फुललेला आहे आपला पापड, मस्त कलर सुद्धा फार छान आहे. आणि तुम्ही पाहू शकता पापड तळल्यानंतर केवढा झालेला आहे, अगदी आपल्या पापडाच्या तिप्पट पापड झालेला आहे मस्त. दुसरा सुद्धा पापड पहा तेलामध्ये टाकताच अगदी पटकन छान असा फुलतोय आणि केवढा असा पापड बनलेला आहे आपला मस्त.
तर इथे पहा मी चार ते पाच पापड तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपला पापड केवढा झालेला आहे तळून, मस्त फुललेला आहे, अगदी माझ्या हातापेक्षा सुद्धा फार मोठा झालेला आहे. आणि आपण पापड बनवला तेव्हा केवढीसा होता आणि आता पहा तळल्यानंतर केवढा झालेला आहे, मस्त. आणि पहा तोडून सुद्धा दाखवते, आवाजावरून सुद्धा तुम्हाला समजलंच असेल, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत असा हा पापड बनलेला आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता आपला पापड तळण्या अगोदर केवढा होता आणि तळल्यानंतर केवढा झालेला आहे. अगदी आपल्या पापडाच्या तिप्पट पापड बनलेला आहे, मस्त फुललेला आहे आणि खाताना सुद्धा फार अप्रतिम लागतो. इथे आता आपले पहा तेलाचा एक थेंबही न घालता पोह्याचे पापड तयार आहेत. अगदी अप्रतिम पापड बनतात आणि दोन वाट्या पोह्यापासून आपले सत्तर ते ऐंशी पापड बनतात. तुम्ही पापड मोठे का बारके बनवत आहेत याच्यावरून सुद्धा ते पापड किती बनतील हे ठरू शकते. तुम्ही सुद्धा या प्रकारे पापड बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.